काय झालं नाही?
काय झालं नाही?
ज्या टायमाला पन्नास डबेची रेल्वे तुमच्या अंगावून गेली त्या टायमाला तुम्ही कुठं होता?
गेली. फुलाखाली हागत होतो.
पुलाखाली हा काय गेलता होय.
अहो बाबा, गावची यात्रा जवळ आली आणि यात्रेला तमाशा गेलं पाहिजे.
हा बर.
काय सांगायचं अशोकराव, वडिलाची चार एकर जमीन होती, सगळी घोड्याच्या रेसमध्ये घालून टाकली, तरी घोड्याचा नंबर लागला, घोड माझा काय पळाला.
काय? बर. कशाला पळत?
आता म्हणलं घोडं पळायचं काहीतरी औषध घेतलं पाहिजे, हाय का नाही?
बर. हो.
तेव्हा बारामतीचा हारके डॉक्टर आहे का, हारके डॉक्टर, त्या हारके डॉक्टरकडे गेलो.
हा.
म्हणलं डॉक्टर साहेब नमस्ते, म्हणलं मला घोडं पळायचं काहीतरी औषध द्या.
बरोबर आहे.
लगेच डॉक्टरनं तीन पावरच्या गोळ्या दिल्या, एक शंभर पावरची, दुसरी दोनशे पावरची आणि तिसरी तीनशे पावरची.
हा. बर. दोनशे पावरची हा.
गोळ्या घेतल्या, खिशात ठेवल्या, डायरेक्ट पुण्याला गेलो घोडं मैदानला.
बर. बर.
पाच पंचवीस घोडं असं लाईनीनं उभं थांबलं होतं रेससाठी.
शाबास. हो.
जसा झेंडा फडकला मित्रा, सगळ्याचं घोडं पुढे पळायला लागलं, माझं घोडं मागं राहायला लागलं.
हा. गावात तुझा गिधाड पळालाय का?
लगेच डॉक्टरने दिलेला सल्ला घेण्यात आणला, घातला खिशात हात, शंभर पावरची गोळी काढली, घोड्याचा शिपडोर केला, घोड्याच्या ढोंगणात सारली, असं शंभरच्या स्पीडनं घोडं पळायला लागलं.
काय घातला की हात? हा. काय म्हणतो?
आता काय सांगायचं, शंभरच्या स्पीडनं घोडं पळायला लागलं अशोकराव, पण माझ्या घोड्याला शेजारचं घोडं काय आवरणा, लई चपळ घोडी होती.
हा. लगा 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 लगा. हा. चपळ घोडे. मग
लगेच दुसरा प्रयोग चालू केला, घातला खिशात हात, दोनशे पावरची गोळी काढली, घोड्याचा शिपडोर केला, घोड्याच्या ढुंगणात सारली, असं जे घोड्याची उडालं, सगळ्याच्या पुढे घोडं पळायला लागलं.
हा. हा. बर. दोनशे बावरी लगा आता रेस जितती.
आता म्हणलं बाउंड्री आपणच शिवणार.
हा.
काय सांगायचंय, अशी बाउंड्री शिवणार, अशी बाउंड्री शिवणार, घोड्यावर मीच खाली पडलो,
काय अशी बाउंड्री शिवणार, अशी बाउंड्री शिवणार. अरे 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 तोंडातला घास माती.
तोंडातला घास मातीत गेला अशोकराव.
हा.
तर लगेच विचार केला मी, लका म्हणलं आपण दोन गोळ्यांचा उपयोग केलाय, शेवटची राहिलेली गोळी खिशातच होती तीनशे पावरची.
काय हा. तीनशे पाऊल. बर.
लगेच डोकं चालवलं, घातला खिशात हात, तीनशे पावरची गोळी काढली, माझ्या ढोंगणात घातली, घोड्याच्या पुढं पहिलाच नंबर मारला.
बर. घातला खिशात हात. हा. आला का काय लागा?
त्यातून मला कळलं तुमची लय गरीब आहे, तुमच्यासाठी पाचशे पावरची गोळी आणली.
हा गरीब आहे. काय नको काय नको.
पण जाऊ दे, आपण झालो दोघं तर कार्यक्रम ठरवायचा जायचंय.
हा. बर.
आपले जीवाचे जीवलग मित्र पोपटराव बारामतीकर, पोपट थोरात बारामतीकर, त्यांना बोलून घेऊ.
हा.